नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण श्रीखंड कसं बनवायचं ते पाहणार आहे. त्यासाठी इथं मी दही घेतले. ते दही आपल्याला एका कॉटनच्या फडक्यामध्ये बांधून ठेवायचं आहे आणि ते आपण रातभर बांधून ठेवणार आहे. म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते त्यातलं निघून जाईल आणि नुसतं जे हे असतं आणि ते रातभर बांधून ठेवल्यामुळे काय होईल, तर त्या दह्यामधलं जे पाणी आहे ते निघून जाईल आणि ते चक्का जो असतो तो राहील आणि त्याचा आपल्याला त्यापासून आपल्याला काय बनवायचं आहे, श्रीखंड बनवायचं आहे. तर हे दही मी एका कॉटनच्या फडक्यामध्ये बांधून घेते. हे बघा, मी दही जे आहे ते या कपड्यामध्ये असं बांधून ठेवले, ते रात्रभर ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामधलं पाणी पडायचं खालून, जेव्हा तुम्ही सुरुवातीला बांधता तेव्हा इथून पाण्याची धार लागते, ते खाली पडतं त्यातलं जे पाणी आहे ते ते आता बंद झाले. तर आता ते आपण काढून घेऊया एका बाउलमध्ये. हे पहा, दही आपण रात्रभर बांधून ठेवल्यामुळे ह्याचा घट्ट असा तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे गोळा बनलाय ते. अशा प्रकारे ह्याचा घट्ट असा गोळा बनतो ह्या दह्याचा पाणी गेल्यावरती निघून त्यातलं. तर ह्यामध्ये आता आपल्याला साखर आणि वेलदोडे घालायचे आहेत. त्यासाठी मी साखर घेते इथं. हा जो चक्का आपण बनवून घेतलाय ते एक लिटर दुधाचा एवढा चक्का होतो आपल्या. तर हे एक लिटर दुधाचा चक्का आहे आणि त्यासाठी लागणारी साखर मी ह्या वाटीने दीड वाटी साखर घेतली त्यामध्ये घालण्यासाठी. हे पहा, आणि ही साखर आणि हे वेलदोडे तीन मी वेलदोडे घेतलेत ह्यामध्ये घालायचे आहेत. तर हे मी मिक्सरवरती बारीक करून घेते. हे पहा, मी मिक्सरवरती बारीक साखर वाटून घेतली. ह्यामध्येच तीन वेलदोडे घालून साखरेबरोबर तीच बारीक करून घेतले. आता या यात आपण थोडी थोडी करून साखर घालून ते मिक्स करून घेऊयात. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. ह्यामध्ये जर तुम्हाला वेलदोड, बदाम, काजू आवडत असतील, काजू बदाम जर आवडत असतील, पिस्त्याचे तुकडे वगैरे, तर तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. हे पहा, हे श्रीखंड मी व्यवस्थित असं फेटून घेतले साखर घातल्यानंतर. ह्याला फेटण्यासाठी एक पाच ते सात मिनिटं लागतात. आणि हे मध्ये जे दिसते ते श्रीखंडाचे आपण जे वेलदोडे बारीक करून घातले त्याचे हे तुकडे दिसत आहेत. आता इथं हे बदाम घेतले ते मी वरून ह्याच्यावरती सजावट करण्यासाठी घेतलेले आहेत. तर मी हे श्रीखंड आहे ते एका बाउलमध्ये काढून घेते. हे पहा, अशा प्रकारे हे आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे.
ते खायला खूप छान लागतं आणि आपण हे घरी बनवले असल्यामुळं ते म्हणजे ह्यामध्ये भेसळ काही नसते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबाय प्रेस करायला विसरू नका, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.